मित्रांनो, आपल्या जालीवर भेटलंय जम्बो वाव. साईज बघा, खूप मोठे आहे. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. आपली जाली उचलायला सुरुवात झाली मित्रांनो आणि जाली देखील मावरा देखील आपल्या आलेला आहेत काठी मासे. चला पाहूया, आपली जाली उचला सुरुवात झालेली आहेत आणि इकडे तुम्हाला मासे दाखवतो पहिले. चला मित्रांनो, पुढे जाऊया, आपण पहिले मासे पाहूया. काठी मासे आहेत. आजची फिशिंगला काठी दिसते, काठी मुशी. मित्रांनो, आपल्याला आज काठी मासे आलेले आहेत. मला वाटतं 2 ते 3 टप काठी मासे आलेले आहेत आणि आपल्या जालीवर भेटले आहेत. आणि माशांची निवड आहेत, म्हणजे आपले सर्व मासे अलग केले जातील. काठी आणि मुशी, पाला मासा सर्व अलग केला जातो. पाहूया आपल्या बाजूला. पाहिलं मित्रांनो, आपला जीपीएस बंद असल्याने हरिविजय बोटीवरचा जीपीएस घेतलेला आहे. एका दोऱ्याने घेतला आणि आपल्या समोर आहे यशोधन बोट आणि त्याच्या पाठीमागे पाक दिलेले आहेत माशाचा बोट. पाहूया मित्रांनो, आपण त्या झेंड्यावर आपल्याला एक टप काठी मासा भरलेला आहे आणि तो आपण खणामध्ये टाकला आहे. पाहूया, आपल्या खणामध्ये बर्फाची पॅकिंग चालू आहे. पाहूया मित्रांनो, दुसरा टप टाकत आहे आपण खणामध्ये. ह्या बाजूला आपले पाला मासा आहे. पाहूया, साईज खूप मोठी आहे पाला मासाची, एकदम जबरदस्त पाला आहे. पाहिले मित्रांनो, आपल्या समोर आले काठी मासे आणि असे काठी मासे आपल्याला 4 टप भेटलेले आहेत. आपल्या जालीवर काठी मासे चालू आहेत.
मित्रांनो, अशा प्रकारे जालीमधली काठी काढायला लागते. सर्व बागी आपले दुपारी 12 वाजता उभे राहिलेत जालावर मावरा काढाय आणि मावरा चालूच आहेत. मुशी भेटलेले आहेत. या बाजूला काठी आहे दुसरी. आणि मित्रांनो, काठी बी चालूच आहेत.
वांगी ना ते लागल्या.
अशी जालात जास्त गुंतली तर आपल्याला जाल देखील फाडायला लागते मित्रांनो. जी तीन बोट झाले म्हणजे काठी मासे आणि पाले मासे असे भेटाय झालेला. पाहूया, जालीवर खूप गुंतलेले आहेत आपले काठी मासे आणि काढायला देखील आपल्याला जाल देखील फाडायला लागतो. मित्रांनो, सर्व बागी आपले जालावर किती तास उभे असतात. आज आपल्याला किती वाजले? 5 वाजले. 5 तास खलाशी बागी सर्व उभे आहेत जालीवर आपले मासे काढायला जाळीतले. हे बघ, जिवंत काठी एकदम जालाला लागले आपले आणि जिवंत काठी आपल्याला भेटले आहे जालीवर. बघ जिवंत कशी काठी करते. पाहिले मित्रांनो, आपल्याला काठी मासे चालूच आहेत आणि हातात पण राहत नाही. हा पाला मासा देखील भेटला आपल्याला. असे पाले मासे आपल्याला मला वाटतं 2 टोपली भेटले आहेत, म्हणजे छोटा कॅरेट आहे. तुम्हाला दाखवणार मित्रांनो नंतर. बोट पण हालते, आपल्याला उभा देखील राहत नाही वाऱ्यानुसार. हा मित्रांनो, आपल्याला पापलेट देखील आला, छोटा आला आहे पापलेट आणि हा पण जिवंत पापलेट आहेत, एकदम जिवंत पापलेट आहेत, जालीवर लागला आहेत. हा मित्रांनो, खूप छान आहे. सुरमई आले जालीवर आणि महेंद्र भाऊ काढतो सुरमई. एकदम मोठे आहे सुरमई.
थांब ना, तारस नको.
आणि वातावरण खूप छान आहे, पण आज वारा भरपूर आहे. आपली जाली उचलायचं चालू काम आहे, पाहूया. आणि आपले जालावर काठी मावरा देखील भरपूर आलेला आहेत. पांढरा मित्रांनो, जिवंत पण काटे आहे यामध्ये, एकदम जिवंत काटे आहेत. मला वाटतंय 2 टप टाकून टाकले आहेत काठी मावरा आणि अजून बाकी आहे, भरायचं बाकी आहे. हे टिपण गेले सर्व. या टपामध्ये मोशी आणि काठी मिक्स भरलेला आहेत.
आणि जाला उचलाचं काम चालूच आहे. पाहूया. पाहिले मित्रांनो, मासेमारीचा जीवन म्हणजे आपल्या समुद्रामध्ये राहून काम करायला लागते. जरी वारा असला, वादळ असला तरी आपले काम करायला लागतं मित्रांनो. पाहिले मित्रांनो, सर्व बागी लोक एका खंबासारखे उभे आहेत आणि कामाला देखील लागले आहेत वारा असल्याने. हा मित्रांनो, संध्याकाळ झाले आपले, मला वाटतं 6 वाजल्यात. 6 वाजले आपण आता देवाला नमस्कार केला आहे आणि झाला आता मासे काढले मी. आता मी स्टेरिंगवर आहे मित्रांनो. हा मित्र, आपले सर्व बागी जाला देखील उचलतात आणि मी स्टेरिंगवरती आहे. आणि आपली जागेवरची पोझिशन दाखवतो मित्रांनो. पाहिले मित्रांनो, जागेवरची पोझिशन आहे 19 59 आणि 71 49. आपण या जागेवर जाले उचलतात आणि संध्याकाळची वेळ झाली आहे. पाहूया, जराला मासे देखील चालूच आहेत. मला वाटतंय काठी तर चालूच आहे जालीवर. माझे तर आपल्याला आज मासे देखील भरपूर भेटले आहेत, म्हणजे काठी मावरा आपल्याला भरपूर आले आहेत. पाहूया, संध्याकाळचे वेळ झाले, आपण 2 टप टाकले आहेत आणि अजून तर बऱ्याच बाकी आहेत. मला वाटतंय 3 टप तर आपल्याला आलेले आहेत अजून आणि ते पण टिपण करून भरले जातील. अरे मित्रांनो, आपली काठी मारा जो आलेला आहे त्याची निवड चालू आहे आणि एका टपामध्ये भरत आहेत वामन दादा. आपण आज 3 टप टाकले आहेत खणामध्ये. काय मित्रांनो, आणि मित्र आपले सर्व 5 टप टाकले आहेत खणामध्ये आणि याची पॅकिंग केली जातील मित्रांनो. पाहूया, सर्व काठी मासे आहेत. आपल्याला रात्रीच्या वेळी भेटला आहे खाजरा, मोठा खाजरा आहे जालीवर. सुरमई भेटले, मोठी सुरमई आहे. पाहूया, सर्व पॅकिंग चालू आहेत. पाहूया, एकदम जबरदस्त मोठा पाला आहे. मला वाटतंय 2 किलोचा पाला असेल ना, भेटला आपल्या जालीवर आज भेटला आहे. पाहूया, साईज पण खूप मोठे आहे आणि सर्व माशांची पॅकिंग चालू आहे. पाहूया, आपली पॅकिंग चालू आहे. सुरमई आणि पाले मासे जे आपण पाहिले ते त्याची पॅकिंग चालू आहे बर्फामध्ये. आणि वामन दादा पॅकिंग करत आहे बर्फामध्ये. एकदम चांगल्या प्रकारे बर्फ मारला जातो आपल्या मासेवर. मासे खराब होऊ नये म्हणून बर्फ मारला जातो. आणि या बाजूला आपली 4 ते 5 झाला बाकी आहेत. सर्व बागी जाळी उचलतात. या बाजूला पॅकिंग चालू आहे.
आणि मित्रांनो, आपल्या जालीवर भेटलंय जम्बो वाव. साईज बघा, खूप मोठे आहे. रात्रीच्या वेळी आपण भेटले आहेत.
ए, आता गाठाली ना, गाठा काढून घे, चटणी पडतालाय ना.
आणि मित्रांनो, वाव किती मोठे आहेत. एक नंबर वाव भेटले, एक नंबर जालीवर.
नाही तर आले आहे वर्ष म्हणा वरती सगळं लागेल.
मित्रांनो, जालीवर खूप छान आहे. आपली समोर जाली घेतात आणि इकडे भेटले एक
थांब थांब, बंद करतो. हा, गाठ आली बघ, गाठ आली बघ.
वाव मासे. आपल्याला जास्त असं भेटत नाही, पण आपल्याला आज भेटले आहेत. खूप छान आहे. मला वाटतंय 4 ते 5 किलोचे वाव असेल. साईज पण खूप मोठे आहे. पाणी मित्रांनो, शेवटचं जाल बाकी आहेत आणि शेवटच्या जालला देखील काठी मासे भरपूर आलेले आहेत. एका लाईनमध्ये आलेले भरपूर आणि आपले बाकी सर काढत आहेत. आणि समोर दिसतो आपला सिग्नल, शेवटचा सिग्नल आहे.
ए टोप दोन.
वा मित्रांनो, रावस दिला आहे. पदे भाऊ, काय भेटला आहेत?
रावस.
हो दादा, पाला मासा.
रावस.
रावस आहेत, पाला मासा आहेत.
काय कर.
एका डबामध्ये भरलेला आहेत.
लोक का
पाणी मित्रांनो, आपले सर्व
मोबाईल दे.
मासे कसे पॅक केले आहेत. बर्फामध्ये चांगला स्टोअर केला आहे. स्टोरेजला आपले मासे आपले सर्व खराब नाही होऊ शकते.
हा, दाखव दाखव, उजेड उजेड दाखव.
आणि पाहूया मित्रांनो, सर्व बर्फ कसा मारला तो, एकदम चांगल्या प्रकारे मारला तो. आपले सर्व काठी मासे चांगल्या प्रकारे पॅकिंग केलं ते.
बस बस बस. बर्फाचं फार.
नमस्कार मित्रांनो, युट्यूब पण स्वागत आहे. आजची फिशिंग झाली आहे मित्रांनो. तुम्ही पाहिले असेल आपण वाव मासे आणि 6 टप काठी मासे भेटलेले आणि सुरमई देखील पाहिले आपण. सुरमई आहेत, खाजरा आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ इकडे एंड करतो. तुम्हाला आवडत असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय एकविराई. धन्यवाद. Thank you.